तर चला मित्रांनो, पिल्या काय बघत बसलाय, टी व्ही लावून बघत बसलाय.
माझं
तर टी व्ही बंद करतो कारण आवाज येत नाहीये, आपल्याला बाहेर जायचं नाही. तर पिल्या काल गणपती उठला, विसर्जन झाला. कालच्यापासून लागलाय की गणपती गेला, आता आपण हॉटेलला जायचो जेवायला, हॉटेलला जायचं जेवायला म्हणत होता. काय रे पिल्या, काय कुठं जायचंय, कुठं जायचंय सांगत नाही तो आता. मला आले आले पण कामावरून पण म्हणला की चल पप्पा आता जायचंय मला हॉटेलला, बिनारी खायला जायचं.
जाऊ द्या, नाही सांगत. काय खायचं रे पिल्या?
बिनारी म्हण, बिर्याणी म्हणायला येत नाही त्याला, बिनारी खायला जायचंय म्हण. काय जायचं पिल्लू, बिर्याणी खायला जायचंय का? आमच्याकडे पाऊस येतोय बघा बारीक, हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा बारीक पाऊस येतोय. बल्बापाशी दिसत असेल तुम्हाला बारीक पाऊस, छोटा छोटा पाऊस येतोय. तर चला जस्टना पण निघाली जेवण करायचंय म्हणून बाहेर ह्यांना
तुम्हाला तर करायचं.
सगळ्यालाच बाहेर जेवण करायचं. चला हॉटेलला जायचं, चला जाऊया.
तुम्हाला सगळ्यांना खोटं वाटत असेल, पिल्या ना फोन करून बोलत असतो नाही का त्यांना. मगाशी पण फोन केलता, पप्पा या.
मला मग हा मगाशी फोन केला, म्हणते ये लवकर हॉटेलला जायचं बिर्याणी खायला.
हे बघा फोन केलता मगाशी पण त्यांनी, त्याच्या माऊला त्यांना.
जायचं काय? हे चल रे उठ, जायचं ना. लागलं का लागलं का लागलं का?
पिलू लागल ना रे,
चल उठ, ते जर्किन लेवर, पाऊस येतोय.
चल कानात कापूस घालायचंय ना.
आणि महाग बस मम्मी पशी, ते थंडी वाजते बाबा.
हो मग नाहीतर नाही नेणार.
पाऊस येतोय बघ ना बाहेर, बारीक पाऊस येतोय बघ इथं बघ, बारीक पाऊस येतोय, दिसते का? मी पण जर्किन घालणार आहे, ती जर्किन घाल, टी शर्ट हे लव, हा जर्किनच घाल, चल पटकन जायचं. तर चला मित्रांनो जाऊया आता हॉटेलला जेवायला. तुम्हाला दाखवतो कुठल्या हॉटेलला जायचं.
ए पिलू धर कापूस.
तर चला जाऊ, चला तुम्हाला गेल्यानंतर दाखवतो तिथं कुठलं हॉटेल आहे काय. ए किलो त्याला थंडी वाजते म्हणून मध्येच घेऊन बसणार आहे.
हम्म
कापूस घालते त्याच्या कानात.
घातलं. काय घ्यायचं?
पिलो हे बघ ऐक, हा घ्यायचं पाकिट.
पाकिट घ्यायचं तुमचं?
ऐक ना, अहोक इकडं बघ, काय खायला जायचं? आ
बिनारी.
बिर्याणी,
अय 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 कुठं कपडे घाल.
बिर्याणी बिर्याणी खायला जायचंय मग चला तर जाऊया. ए ए जर्किंग लेव, पाऊस येतो बाहेर. मी पण लेवणार आहे जर्किंग. ते तसं नको करू, जर्किंग लेवल्याशिवाय जायचंच नाही बाहेर.
तर चला मित्रांनो जाऊया, तुम्हाला दाखवतो नंतर तिथे गेल्यानंतर. चला बाय. पिल्या बघा बाहेर आल्यावर काय घेतलंय खायला. काय ते पिलो?
काय रे ते मला दे ना पिल्या.
असं केक, केक घेतला बारीक केक. तुला खायचंय?
खायचं होतं, राहू दे आता. तुला बिर्याणी खायची, बिर्याणी.
आम्ही बघा इथं आलोय मल्हारला जेवायला. इथं लय गर्दी आहे, फुल गर्दी आहे आज.
लय गर्दी हो, रश लय आहे.
त्याच्यामुळं कुठे गेलास रे? इकडं माग का, इकडं पाणी पडतंय तिथं.
हो तिकडे पाळ नाही का ते हो का त्या साईडला?
त्या तिकडं पाळ नाही बघा, जत्रा भरली तिथं जत्रा.
तिकडे कशाचे तर क्लास आहेत वाटत.
काय माहिती गर्दी लय आहे, ते क्लास चालू आहे तिथं.
सीबीएस
चला बघतो नंबर आलाय का आपला. चला
मूड काय झाला ह्यांना काय कळत नाहीये काय घ्यायचंय आता. अहो मला बिर्याणीच घ्या.
चिकनचा खरडा घ्यायचा की?
आ
खरडा घ्यायचा का?
कसं लागतंय? मी नाही कधी खाल्लंय. अय पिल्लू, पिल्लू, त्याचा मूड नाराज झालाय. फायनली आम्ही एक तास झालं वेटिंगला थांबलोय. आता कुठे नंबर आलाय नऊ वाजता. काय झालं, काय ठरलं तुमचं घ्यायचं? काय स्पेसिकल चिकन ड्रान बघा, ठरवा. मा त्यांचा चेहरा इतका मऊ झालाय ना.
पैसे गेले बघा मित्रांनो, दोन हजार रुपये गेले, दोन हजार रुपये.
जाऊ द्या ना, आपण सुधीर आल्यावर तवाच एकदा गेलतो दोघ जण जेवायला. म्हणजे चार वर्षातून आहे ना आपण दोघं आता तिघ बी आता जेवतोय.
जाऊ द्या, पिल्या लॉलीपॉप खायचा म्हणला, लॉलीपॉप घेतला मस्त.
काय स्प्राईट, स्प्राईट.
काय घ्यायचंय पिल्या? बघा काय मागवलाय.
पिल्याची चांगली तयारी चालली.
काय घेतो रे, काय घेतोय तू? स्प्रॅट. बाप रे, हवाच आहे की तुझी.
मी थोड्या वेळानं पि
थोडं पे, सर्दी होते.
अयो पिल्याचा चेहरा.
ये
काय वाटतंय रे तुला? अरे बापरे, आंबट लागतोय का?
<laughs>
मला दे ना पिलू.
ए लाळ्या लाळ गाळतोय कसं.
छी, सगळा बिना कामाचा लाड आहे. आण जा.
बघा लॉलीपॉप घेतलंय, इकडं प्रॉन्स घेतलंय. जोशना कसं चालली बघा पळत पळत.
पिलू तिकडं सरकतो का? थांब मी धरते बाळा. हा सरक तिकडं.
हे तुझं ठीक आहे.
लॉलीपॉप ए कुठलं खाणार आहे? फ्रॉन्स खाती काय? फ्रॉन्स
मी पहिल्यांदाच खाते.
माशाचा प्रकार असते ते फ्रॉन्स.
हम्म कुरकुरे सारखंच लाग.
ह्याच्यात बुडवून खा मग, मग तसंच असते ते, आपण वेगळं घेतलंय. ए हे खा कुरकुरे. हे कसं आहे? आणि आली बघा मित्रांनो आपली, हे बघा लॉलीपॉप बिर्याणी. पिल्या का छान आहे का?
अहो हे तर आडवं
हे बाळ, ए बाळा छान आहे का? तर चला कसं आहे
झोपायचं दिसतंय त्याचा.
ते? बिर्याणी पार कर बरं. बिर्याणी खायचं म्हणत होता ना
इथे ठेवू पिलू?
तिथं.
हा
हम्म राहू दे. चला बिर्याणी खाऊया. धुवायचं आहे ते प्यायचं नाही बरं. हात धुवा, पिऊ नका.
स्पेशल पिल्या.
झालं का तुझं? हे बघा इथं जत्रा पण भरले. हे बघा.
हो तिथं काय तर आहे तो. हो तो का ते भांडे किती छान आहेत. पिलूश बाबा हे बघा, मला वाटलं काय तर ते खेळायचंच आहे लहान लेकरांचं.
हम्म इथं भांड्याचं पण भरलंय बघा बाजार इथं, म्हणजे लहान लहान मुलांचं भांडे. पिल्याला यायचं होतं.
पिल्या बसला बघा विमानात. हो का, हो का, हो का, हो का. हा काय
अहो, मला ह्याच्यात बसायचं ते मोनाची गेली खेळायचं.
हा काय द्यावं त्याला? दात द्यायचे का त्याला? दात दाखव तुझे दात. ए तुझे दा तुझे दात दाखव.
मला नाही ते हसून हसून अजूनच पुढे येऊ लागले.
मग द्यायचं का त्याला दात काढून एक एक?
नाही घ्यायचे.
खेळायचं आहे का? जाते का वरी? का बारके बिरके आहेस काय खेळाला? कट्टी का बिट्टी इथं सोडून जाईन मग. बस खेळत.
वाव, डोरेमॉनचे सगळे आहेत बघ. ए पिलू, जाणार आहे लास्ट खेळ.
हे बघ कसं. ए जायचं का घरला आता? जा ना पटकन.
हा, पिलू पप्पा, त्याला इथून जा म्हणा, एकदा खेळून ये म्हणा त्याला.
ए पिल्या इथून जा रे पटकन, एक खेळून यायचं, जायचं घरला आता. चल लय वेळ झालाय, पोलीस येते आता, चल.
अंकुडा, ए अंकुडे, दादुल्या, अहो इकडून गेलं ते.
चला मित्रांनो, घरला जायचंय. जेवण केलंय तर पिल्याला हेलिकॉप्टर खेळवलं, परत अजून हे खेळवलं, हिला खेळायचंय अजून खेळायचंय.
अकरा वाजले. खेळलं. नाही नाही, जाऊ दे, त्याने खेळलं बाद झालं. काय तर घेऊन द्या तिथून मग मला.
काय घ्यायचा बाई अजून?
हँडबॅग.
हो का आलं बघा पिल्या.
आलो वय पिल्या, मी बघितलं. ए पिलू, जा पटकन.